Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
कामगारांना उलटसुलट बोलल्याने आजरा साखर कारखाना कार्यालयासमोर स्वाभिमानीचे संचालक देसाई आणि कामगार यांच्यामध्ये बाचाबाची झाली. आजरा साखर कारखाना अडचणीत असताना कामगारांनी पुढाकार घेऊन योग्य पद्धतीने कारखाना चालवला, पण त्याच कामगारांना आज उलटसुलट बोलल्याने आज आजरा साखर कारखाना कार्यालयासमोर स्वाभिमानीचे संचालक देसाई व कामगार यांच्यात बाचाबाची झाली. आजरा साखर कारखान्याकडून कामगार आणि शेतकरी तसेच इतर देणी बाकी आहेत. यात कामगारांच्या वतीने आज बैठक आयोजित केली होती. बैठक संपल्यानंतर या वादाला सुरुवात झाली. वाद विकोपाला जात असल्याचे तसेच कामगारांचा संताप पाहून अध्यक्ष अशोक चराटी यांनी मध्यस्थी करून यावर पडदा पाडला.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.